हे गाईज, तर तुमचे पॅन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी प्रथम तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे आणि इकडे सर्च करायचं आहे इन्कम टॅक्स. तर इथे तुम्हाला प्रथम एक वेबसाईट दिसेल W W W dot income tax dot government dot in. He website तुम्हाला ओपन करायची. ओपन केल्यानंतर या डाव्या साईडला इकडे तुम्हाला काही ऑप्शन दिसतील, तर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. तर इकडे एक तुम्हाला ऑप्शन दिसत असेल लिंक आधार स्टेटस, तर हाच ऑप्शन आहे. तिथे आपण जाणून घेऊ शकतो की तुमचे पॅन कार्ड आधार कार्डची लिंक आहे का नाही ते. तर चला आपण बघूयात. तर तुम्हाला इकडे क्लिक द्यायचे लिंक आधार स्टेटसवर. तर या ऑप्शनमध्ये तुम्हाला स्टेटस तुमचा कळेल की तुमचे पॅन कार्ड आधार कार्डची लिंक आहे की नाही. तर इथे तुम्हाला तुमच्या पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि इकडे तुमच्या आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. हे दोन्ही टाकून झाल्यानंतर व्ह्यू लिंक स्टेटस इकडे मी ॲरो करून तुम्हाला दाखवतो, इकडे यावर तुम्हाला क्लिक द्यायचे. जसे तुम्ही इकडे क्लिक द्याल तसा तुम्हाला एक मेसेज दिसेल. आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल हा मेसेज तुम्हाला दिसेल. जर तुमचे पॅन कार्ड तुमच्या आधार कार्डची लिंक असेल तर तुम्हाला हा मेसेज दिसेल, जर नसेल तर तसे ते शो करेल की तुमचे पॅन कार्ड तुमच्या आधार कार्डची लिंक नाही. ओके, तर हाच होता आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला कमेंटही करा
आणि आपले सर्व व्हिडिओ शेअरही करा.
जेणेकरून दुसऱ्याला मदत होईल. तर चला गाईज, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.